Hi YouTube family, Rani Dahiphale ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे, उद्या आहे बैलपोळा. तर बैलपोळ्यासाठी चिखलाचा बैल हे पा शिवमचे पप्पा शिवमला तयार करून देत आहेत. तर ते पहा तुम्ही कसं बनवत आहेत कसं नाही. हे पहा, ह्याचा अर्धा भाग तयार झालेला आहे. पाहू शकता किती सुंदर तयार केलेला आहे. अशी प्लेटीमध्ये परातीत माती आहे. ह्या बैलाचे पूर्ण असा अंग तयार झालेला आहे. आता ह्याला मुंडकं बसवायचं आहे चिखलाचं, ते तयार करत आहेत पहा तुम्ही. शिवम पण करून पाहत आहे बैल त्याला जमते का त्याच्या पप्पाचं बघून. पहा कसं चिखलाला असं एकदम मऊ मऊ मुलायम अशी माती तयार करत आहे त्यानं. हे पहा कसं शिंग तयार केलेले आहेत ह्या बैलाचे. तोंड पहा आता ह्या आपल्या बैलाला जोडून घेत आहेत. उद्या बैलपोळा असल्यानं शिवमला मस्तपैकी चिखलाचा बैल तयार करून देत आहेत, ताना बैलपोळा त्याकरिता. आणि हे पहा शिवमना असं मुंडकं तयार केलेलं आहे. कसं आहे पहा तुम्ही, त्याचे शिंग असे उभे तयार केलेले आहेत. आकार कसा वाटला तुम्हाला याचा? तो पण त्याच्या पप्पाचं पाहून करत आहे.
पहा आपला बैल. बघा कसा तयार झाला. यूट्यूब फॅमिली, तुम्ही पहा, बैलाला खांदा तयार करत आहेत हे. किती मस्त बनवलेला आहे पहा, किती सुंदर बैल आहे हे. हे पहा, बैलाचे कान तयार करत आहेत. इकडचा तयार झालेला आहे, आता पलीकडून करून गेलेत पहा. त्याच्यासाठी माती पण किती अशी एकदम मऊ मऊ आहे हे बैल तयार करण्यासाठी. हे पहा, बैलाचे डोळे पण करून घेतले. किती सुंदर असा बैल तयार केलेला आहे शिवमसाठी, शिवमच्या पप्पानं मातीपासून. पहा किती सुंदर बैल आहे. जसं आपल्याला खेडेगावामध्ये कुंभार देत असतात मातीचे बैल, तसाच बैल आहे का नाही नक्कीच सांगा. तुम्हाला हे चिखलाचा मातीचा बैल कसा वाटला पहा. त्याला किती मस्त असा एकदम चमचमीत दिसला पाहिजे म्हणून त्याला थोडंसं पाण्याचा हात घेऊन सॉफ्ट तयार करून घेतलेला आहे. पहा किती मस्त आपला बैल तयार झालेला आहे.
हे पहा, मस्तपैकी आपला बैल तयार झालेला आहे मातीचा, शिवमसाठी तयार केलेला आहे. पहा, हे मोरका किती सुंदर केलेला आहे. पहा, दोन्ही बाजूकून किती सुंदर असा आकार बसलेला आहे या बैलाचा. दिसाय किती मस्त दिसायला. यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून, कोण्या गावातून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. पहा, किती मस्त असा मातीचा बैल शिवमच्या पप्पानं शिवमसाठी तयार केलेला आहे. पहा, किती सुंदर आहे. त्याची बाजू पण दोन्ही साईडकडच्या किती मस्त दिसत आहेत. चला तर मग व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला.